बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
गौरी गणपतीच्या सणाला माहेरवाशिणी आपल्या सासरचा गणेशोत्सव झाल्यानंतर माहेरी हजेरी लावत असतात आणि माहेरच्या सणाचा आनंद द्विगुणित करतात. परंतु वेंगुर्ले शहरात असं एक कुटुंब आहे जिथं सर्वप्रथम त्या घरातील 5 बहिणी माहेरी येऊन गणेशाचं पूजन करतात, नंतर आपल्या सासरी जातात. पाहुयात काय आहे या खास माहेरवाशिणींचा गणपती. याचा आढावा घेतलाय वेंगुर्ला प्रतिनिधी दीपेश परब यांनी.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. सध्या कोकणात गणेश उत्सवाची धूम सुरू आहे आणि अनेक चाकरमानी आज गणेश उत्सवानिमित्त कोकणात दाखल झालेले आहेत. त्याचप्रमाणे कोकणात गणेश उत्सव एक आनंदमय वातावरण आपल्याला पाहायला मिळते, चैतन्याचं वातावरण पाहायला मिळते. घराघरात श्री गजानन विराजमान आहेत आणि श्री गजाननाची सेवा मनोभावे प्रत्येक या कोकणवासीय या ठिकाणी करताना पाहायला मिळतोय. अनेक कोकणात अनेक आपल्याला गणेशोत्सव वेगवेगळ्या पद्धतीने साजरे केलेले पाहायला मिळतात. ठिकठिकाणी अनेक एकत्रित कुटुंब असतात आणि हे गणेशोत्सव एक अगदी मनोभावे एकत्र येऊन या ठिकाणी साजरे केले जातात. अनेक प्रथा परंपरा अनेक वर्षापासून चालत आलेल्या परंपरा या ठिकाणी पाहायला मिळतात. अनेक एकत्रित कुटुंबांचे गणपती या ठिकाणीच पाहायला मिळतात. मात्र आज मी ज्या ठिकाणी आलेलो आहे त्या ठिकाणी एक खास विशेष बाब म्हणजे हा माहेरवाशिणींचा गणपती म्हणून याची ओळख सध्या झालेली आहे. याचं कारणही तेवढंच आहे की या ठिकाणी या गणपतीच्या ठिकाणी येऊन या घरातल्या ज्या मुली आहेत त्या येऊन या गणपतीचं पूजन करतात, मनोभावे पूजन करतात आणि यानंतर ते आपल्या सासरी ज्या ठिकाणी त्यांना लग्न करून गेलेले आहेत त्या ठिकाणी त्या आपल्या गणपतीसाठी जातात. मात्र पहिलं प्राधान्य जे आहे ते आपल्या माहेरच्या गजाननाला त्या या ठिकाणी देतात. त्यांच्याकडून आपण अधिक माहिती जाणून घेणार आहोत. विशेष म्हणजे जर आपण पाहिलं तर कोकणात प्रत्येक जी मुलगी असते ती आपल्या माहेरी सासरी गेल्यानंतर तिला क्वचितच या ठिकाणी आपल्या माहेरी यायला मिळतं, जास्त यायला मिळत नाहीत, कारण संसाराच्या प्रपंचात या ठिकाणी त्या रमलेल्या असतात आणि क्वचितच माहेरी यायला मिळतं. अशातही आज या ज्या कुटुंबात या मुली आहेत, या ठिकाणच्या लग्न होऊन गेलेल्या मुली आहेत, ते हा गणपती, हा गणेशोत्सव आपल्या माहेरी येऊन साजरा करतात. तर मी आहे वेंगुर्ला येथील गावडे कुटुंबियांच्या घरी आणि माझ्यासोबत आहेत गावडे कुटुंबीय. तर त्यांच्या एकूण 5 या ठिकाणी बहिणी आहेत त्या आणि त्यांची आई आहे आणि या साही जणी महिला मिळून या ठिकाणी हा गणेशोत्सव साजरा करतात. तर अधिक माहिती आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. माझ्या मागे तुम्ही श्री गजाननाचं त्यांनी पूजन केलेलं रूप पाहतायत. हे सुंदर अशी सुबक मूर्ती ही सुद्धा या ठिकाणी आपल्याला दिसते. तर आपल्यासोबत यातील दोन मुली आहेत. काही जणी या ठिकाणी येऊन पुन्हा गेलेल्या आहेत, परतसुद्धा या ठिकाणी येणार आहेत. मात्र आत्ता सध्या दोन या मुली आहेत आणि आपल्यासोबत आजी आहेत या ठिकाणी, ज्यांनी ही अजूनही परंपरा, ही प्रथा अजून सुरू ठेवली आणि ज्यांच्यामुळे हे सुरू आहे त्या आपल्या आजीसुद्धा आपल्यासोबत आहेत. आजीचं नाव आहे सुनंदा गावडे आणि सुनंदा गावडे यांचे हे कुटुंबीय, ह्या मुली आपल्यासोबत आहेत. तर नमस्कार, सर्वप्रथम तुम्हाला गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. विशेष म्हणजे की माहेरवाशिणींचा गणपती म्हणजे काय, म्हणजे कशी सुरुवात झाली या गजाननाची आणि कशा प्रकारे तुम्ही हा सण उत्सव या ठिकाणी येऊन साजरा करतात, काय सांगाल?
आमची आत्ता म्हणजे वडील असल्यापासून आमचा गणपती आहे आणि वडिलांना जवळजवळ आता 45 वर्ष पूर्ण झाली असतील ऑफ म्हणजे हे होऊन. तर पहिले गणपती वडील असल्यापासून आमचा आहे. त्याच्यानंतर आमचे वडील ऑफ झाल्यानंतर आम्ही गणपती आणायला लागलो. पण घरात आम्ही सगळ्या लेडीजच, आम्ही 5 बहिणी आणि आई वडील. वडील ऑफ झाल्यानंतर आमच्यावर सगळी जबाबदारी आली. त्याच्यामुळे सगळ्यांनी असं ठरवलं, म्हणजे आईने, की तुम्ही यायचं, तुम्ही करायचं. त्यावेळी मी लहान होते, त्याच्यामुळे मी करायची. पण जसं माझं लग्न झालं तसं नंतर पहिलं कसं गणपती पहिला आणून करायचा, आपल्या घरचा माहेरचा गणपती करायचा आणि मग आपापल्या घरी जाऊन गणपती. आणि आमचा 1.5च दिवस गणपती असतो. गेली 3 वर्ष आईची तब्येत खराब असल्यामुळे आम्ही यावर्षी ठरवलं की 5 दिवस गणपती ठेवायचा म्हणून. आणि 45 वर्ष पूर्ण झालीत आम्हाला जवळजवळ की आम्ही माहेरी येऊन गणपती करतो आणि मग आपापल्या घरी जातो.
निश्चितच 45 वर्ष म्हणजे एक मोठा कालावधी आहे. वडील तुमचे वारल्यानंतर हा 45 वर्ष आज झाली की तुम्ही या ठिकाणी येऊन गणपतीची मनोभावे सेवा करतात.
हां, मला 20 वर्ष झाली.
हां,
हां, मला 20 वर्ष झाली आहेत. मी 20 वर्ष माहेरी येऊन गणपती साजरा करते. पण बाकीचे लोक आहेत त्यांना 45 वर्ष झाली आहेत की ते लोक येऊन.
मोठी बहीण आहे तिला तेवढी वर्ष झाली, 45 वर्ष. मोठी बहीण आहे ती. मोठी बहीण दरवर्षी गणपतीला येऊन गणपतीचे 2 दिवस व्यवस्थित पूजा वगैरे सगळं करून जाते.
एक
या वर्षी तिची तब्येत बिघडल्यामुळे ती येऊ शकते नाही, पण उद्या आम्ही गणपती ठेवला आहे, पण 5 दिवसामुळे त्यांनी आम्ही तिसऱ्या दिवशी त्या येणार आहेत गणपतीला.
येणार आहे आज बसली.
हां, तिसऱ्या
निश्चितच साधारण तुम्ही किती बहिणी आहात आणि कुठे कुठे तुमचं सासर आहे हे तुम्हीच सांगा.
आम्ही 5 बहिणी आहोत. सगळ्यात मोठी आंदूरला निर्गुण, कुडाळ तालुक्यामध्ये आंदुर्ला निर्गुण.
कुडाळ.
सेकंडवाली रत्नागिरी सावंत. 3 नंबर इथे वेंगुर्लामध्ये शेणई. 4 नंबर चिपळूण शिंदे, ही 4 नंबर आणि 5 वेंगुर्ला नाईक.
4 नंबर. म्हणजे तुम्ही दोन्ही लहान, सगळ्यात लहान मुलं तुम्ही दोन्ही आहे.
हां, मी 5, ही 4.
निश्चितच एक लग्न झाल्यानंतर एक मोठी जबाबदारी असते ती म्हणजे आपल्या सासरची, आणि अशात सासरच्यांची हे सर्व करण्यामध्ये सासरच्यांची मोठं पाठबळ लागतं. तर ते मुख्य म्हणजे ते कसं पाठबळ तुम्हाला मिळालं त्याबद्दल काय सांगाल?
देवाच्या कृपेने ना की पाचही लोकांना ना की व्यवस्थित सासर मिळालं आहे. सासू सासरे चांगले मिळाले, दीर म्हणजे जी कुटुंबातले जे लोक आहेत ते आमचं एवढं सौभाग्य आहे की आम्हाला पाचही जणांना व्यवस्थित कुटुंब मिळाले.
आणि सर्वजण येतात आमच्याबरोबर, आमचे मिस्टर.
सपोर्ट आहे आम्हाला, सपोर्ट आहेत आमचे मिस्टर सगळ्यांचे आमच्याबरोबर असतात.
हो.
त्याबरोबर आमचे सासू सासरे सगळ्यांचे आमच्याबरोबर आहेत. त्याच्यामुळे त्यांची आम्हाला बरेच सपोर्ट आहे. ते आम्हाला कधी म्हणत नाही की पहिले तुम्ही तुमच्या घरी या, कधीच म्हणत नाही. ते म्हणतात आईचं पहिलं करा. ते पण आमच्याबरोबर येतात. 2 दिवस आम्ही इथे मस्तपैकी एकदम काय ज्या आमच्या सगळ्या आईच्या जेवढ्या इच्छा आकांक्षा पूर्ण करतो आणि मग आम्ही तिसऱ्या दिवशी आमच्या घरी जातो.
निश्चितच, म्हणजे एक खरोखर म्हणावं लागेल की 45 वर्ष आज एक मुली तुम्ही येऊन या ठिकाणी गणेशोत्सव साजरा करतात. मग कसा काय सुरुवात होते गणेशोत्सवाची, म्हणजे गणपती आणण्यापासून ते विसर्जनापर्यंत, त्याबद्दल काय सांगाल?
आमचं अगोदरच नियोजन असतं गणपतीच्या अगोदरच की म्हणजे आता आम्ही दोघी आहोत, आमची मुलं शिकत आहेत, तर बाबा कोण येणार आहे गणपतीचे पहिले, कोण करणार, आमच्याकडे देवी पण असते, मग देवीपर्यंत कोण थांबणार, हे आमचं अगोदरच सगळं नियोजन असतं मुंबईत असल्यानंतरच की बाबा यावर्षी कोण जाणार आहे, कोणाला पहिलं जाता येईल, कोण किती दिवस राहणार आहे, साफसफाईला कोण येणार, हे आमचं आमचं आपापसातच ठरलेलं असतं. आम्ही बरोबर आमचं आपापसात पहिलं ठरवतो आणि त्यानंतर आमचं चालू होतं की पहिल्या दिवशी कोण येणार आहे, दुसऱ्या दिवशी कोण राहील, तिसऱ्या दिवशी कोण, देवीला कोण येणार आहे, हे आम्ही नियोजन करून ठेवतो. त्यामध्ये आमची मुलं आहेत, त्यांचं पण असतं की डेकोरेशन मी करणार. प्रत्येकाला आमच्या आईने ना, प्रत्येक आम्ही 5 आहोत ना, आमच्या आईने आम्हाला पहिल्यापासनं 5 जणांना एक जबाबदारी दिलेली आहे. म्हणजे सगळ्यात मोठी बहीण जेवणाचं सांभाळते, सगळ्यात मोठी बहीण. सेकंड बाजार वगैरे करणे, 3 नंबर बाकी मदत करणे, 4 नंबर जेवणमध्ये म्हणजे सगळ्यामध्ये, 4 नंबर सगळ्यामध्ये सहभागी, 5 नंबर डेकोरेशन करणे, भटजींकडे काय, भटजींच्या हाताखाली काय पाहिजे, हां, ही माझ्याकडे जबाबदारी की भटजी आल्यानंतर भटजींकडे हाताखाली लागणारे पूजेचं साहित्य, रांगोळी, सजावट हे मी करणार.
सगळ्यांमध्ये बरोबर, म्हणजे ही जबाबदारी तुमच्याकडे असते.
माझ्याबरोबर ही असते, म्हणजे ही दोन्हीकडे सांभाळते, जेवण पण, डेकोरेशन किंवा घर, हे आम्हाला आईने पहिल्यापासून आमच्याकडे दिलेलं आहे. त्यामुळे प्रत्येकाचा रोल हा ठरलेला आहे. प्रत्येकजण घरी आल्यानंतर प्रत्येकजण आपलं व्यवस्थित एकदमरित्या पार पडतं.
निश्चितच, म्हणजे तुम्ही पाचही जणी बहिणी आहात त्या सध्या नोकरीनिमित्त मुंबईला स्थायिक आहात.
आहोत. हो.
सगळ्या पाचही जणी व्यवस्थित. निश्चित. आणि मुंबईवरून येऊन तुम्ही माहेरचं पहिलं करता, सासरचं करता आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा परत मुंबईला तुम्ही तुमच्या नोकरी
सासरी जातो. सासरी गणपतीचं संपूर्ण करून मग जातो.
सासरी जातात, बरोबर.
हां, सासरी 11 दिवस गणपती असतो. मग सासरी गणपती 11 दिवस करून पूजा वगैरे, म्हणजे सत्यनारायणाची पूजा असते आमच्याकडे दरवर्षी. ती पूजा वगैरे करून मग आम्ही 11 दिवस गणपती करून मग मुंबईला जातो. हां, दरवर्षी.
आणि एक विशेष म्हणजे ज्यांच्यामुळे हे शक्य झालं त्या आजीसुद्धा आपल्यासोबत आहेत. आजीचं वय साधारण काय असेल?
82.
82 वर्षाच्या सुनंदा गावडे आजी आपल्यासोबत आहेत आणि ज्यांच्यामुळे शक्य झालेलं आहे. खरं तर पती त्यांचे गेल्यानंतर आज 45 वर्ष झाली आणि या 45 वर्षात त्यांना एक मोठा प्रश्न निश्चितच पडला असेल की पुढचं आपलं घर चालणार कसं, किंवा पुढे आपले ह्या ज्या परंपरा आहेत, गणेश उत्सव म्हणा की अनेक अनेक सण कोकणात साजरे केले जातात, ते कशा पद्धतीने चालणार. मात्र एका मुलांनासुद्धा लाजवेल अशा पद्धतीने या पाचही मुलींनी एकत्र येऊन आपल्या आईच्या डोक्यावरील भार जो हलका करण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळे निश्चितच हे एक समाजासाठी एक मोठं उदाहरण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. आपल्यासोबत आजी आहेत. आजी नमस्कार. काय सांगाल, आज एक मोठं उदाहरण आम्ही बघतोय की हे सगळं तुमच्यामुळे शक्य झालेलं आहे. आज तुमच्या पाचही मुली येऊन या ठिकाणी सगळं करतायत, तर याबद्दल तुम्ही काय सांगाल? तुम्ही मालवणीत बोललात तरी चालता, काय सांगाल सांगा.
काय सांगते मी, काय लहानपणापासून मी त्यांका सांभाळतोय. माझ्या कुटुंबासाठी मी एक संरक्षण ह्या माझ्या मुलांसाठी माझ्या फादर गेल्यापासून त्या कारणान मी त्याच्यातच असते. आपली माझी संपदा आता आम्ही नातेवाईक असत, इतर मनुष्य असत, शेजारी पाजारी असत, ह्याच्या ढेरावर मी उभी रावलेले असे सगळे गोष्टी. औषध मला माझे ह्याच्यात असत चांगल्याला घेऊन करत जातात. ठीक आहे.
निश्चितच आजी, तुम्ही त्यांच्यावर केलेले संस्कार असत ते आणि त्याच्याचमुळे ह्या सगळं आज चाललेला असा. 45 वर्ष म्हणजे खूप मोठो कालावधी असता आणि आज आपणाक वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या गोष्टी बघूक मिळतात आणि आज तुम्ही जे संस्कार त्यांच्यावर केल्यात ते आज काहीतरी लोकांका आज बघूक मिळतात. तर तुमचे नवरा एक्सपायर झाल्यानंतर साधारण तुमचं आजी वय काय होता?
ही माझी
40 वर्ष, 40 वर्ष
40 वर्ष कमी होतं.
40 नाही, कमी होतो, कमी. हं.
40 पर्यंत सगळं आमची आता 85 आहे, मोठी बहीण 85.
नाही, 20 वर्ष झाली, 20 वर्ष झाली.
हां
हां, माझ्या वयात. हां, तेव्हा वेळा.
हां,
आईचं तेव्हा वडील वारले तेव्हा 40 वर्ष होते.
40 वर्ष होतं.
हां हां.
आता ती 80 वर्ष.
ही 2 वर्षाची होती ही मुलगी आणि आमच्या अचानक हे गेल्याबरोबर ह्या सगळं आपला बसल्यासारखं झालं.
ही 2 वर्षाची आहे, त्यातच 2.
आता काय पुढे आपणा काय करूक जमाना असे.
मग आता कसं वाटतं, आज सगळेजण एवढे वर्ष येतात आणि या सगळं सांभाळतात, कसं वाटतं?
हातभार हो, हातभार दिला माका, त्याच्यात माझी समाधानी आता ह्याच्याने. हां, ह्याच्यात
त्याच्या अगोदर तुम्ही हैसर याच ठिकाणी रवायच्यात काय?
ह्याच ठिकाणी होतो. पण माझा घरदार काय होता ना, असा साधा घर होता.
हां.
आता ह्या मुलांनी म्हाका आता घर
झोपडीचं घर होतं पहिलं आमचं.
हां.
करून दिला.
नंतर
त्याच्या ह्या आपला दुरुस्त करून आम्ही ह्याच्यात राहिलो.
करून
लहान मग पोरगी होती, पाणी बिणी भरायचा, रवायची, असे गोष्टी खूप हालात गेले पहिले. आता बरा आता सध्या.
निश्चितच आजीला आपला अनुभव सांगताना तिला आता 82 वर्ष वय झालेलं आहे, बोलताना सुद्धा तिचा पण अनुभव सांगताना तिच्या डोळ्यात तिच्या पाणी आलं.
कारण झोपडीचं घर होतं आणि झोपडीच्या घरानंतर सगळ्या बहिणींनी ठरवलं की घर व्यवस्थित करायचं म्हणून.
झोप
नंतर मग व्यवस्थित घर केलं. त्यानंतरही दुसऱ्यांदा घर कोसळलं पावसामुळे वगैरे, पूर येतात, महापूर वगैरे येतात, त्याच्यामुळे भरपूर प्रॉब्लेम व्हायचे आजीचे. कोण विचारत नाही ते, म्हणजे काही झालं तर नुकसान वगैरे. मग परत आता हे नवीन घर आजीने आपली मुलांसाठी म्हणून मग बांधलं आहे. सगळ्या मुलांनी यायचं आणि व्यवस्थित गणपती वगैरे सगळं करण्यासाठी हे म्हणून आईने घर व्यवस्थित केलं आहे. आपला जीव असेपर्यंत मुलांनी इथे यायचं आणि ते पुढे चालवायचं असं त्यांची इच्छा आहे. हां.
निश्चितच या गावडे कुटुंबियांची ही एक समाजाला एक उदाहरण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं आहे. एक शेवटचा तुम्हाला प्रश्न की एवढी वर्ष आज या ठिकाणी गणेश उत्सव तुम्ही मनोभावे किंवा उत्साहात साजरा करतायत आणि तुमचा उत्साह तुमच्या चेहऱ्यावरून दिसतोय आणि तुमच्या आईबद्दलचं प्रेमसुद्धा या ठिकाणी आपल्याला दिसून येतंय. तर काय एखाद दुसरा अनुभव तुमच्या या 45 वर्षात आलेला आहे का? म्हणजे आनंदाचा असेल किंवा दुःखाचा सुद्धा अनुभव असेल की असा काही अनुभव तुम्ही काही सांगू शकाल का?
कशाबद्दल?
याच गणेश उत्सव साजरा करताना माहेरी आल्यानंतर एखादे काही 45 वर्ष आज उत्सव साजरा करतात, मग कुठची अडचण आली किंवा कधी तुम्ही अडचणीत येऊ शकला नाहीत किंवा काही प्रॉब्लेम वगैरे आलेत का, त्याच्याबद्दल काय सांगाल?
कोरोनाचा असा एक काळ होता की कोरोनामध्ये आम्ही येऊच शकलो नाही मुंबईवरून. तर आमची एक बहीण वेंगुर्ल्यामध्ये आहे, तर तिने आम्हाला सांगितलं की मी इथे आहे आणि आमच्या शेजारी लोकांनी पण आम्हाला बरीच मदत केली की तुम्ही येऊ नका, मी इकडचं सगळं सांभाळतो. आमच्या शेजारी लोकांनी पण आम्हाला बरीच मदत केली की तुम्ही येऊ नका, मी इकडचं सगळं सांभाळतो आम्ही, तुम्ही काहीही काळजी करू नका. तर कोरोनाच्या काळामध्ये आमची येण्याची हेच ना, आमचा जीव तिथे अडकलेला की आम्ही जाऊ शकत नाही, आमचे गणपती गौरी कसं काय करणार. पण मग आमची एक वेंगुर्ल्यात बहीण आहे, तिने येऊन ते सगळं व्यवस्थित एकदम आम्हाला म्हणजे काही कमी पडू दिलं नाही. पूर्ण आमचा 1.5 दिवसाचा गणपतीचा हे केला आणि देवीचं पण व्यवस्थित केला.
1.5 दिवसाचा गणपती तिने
शेजाऱ्यांनी पण भरपूर आम्हाला मदत केली कोरोनाच्या काळामध्ये.
भरपूर मदत केली.
आणि आमचा गणेश म्हणजे असं हे झालं नाही की आम्ही त्या पोचू शकलो नाही ह्याची खंत राहिली नाही.
त्यावेळी आईला पण खूप वाईट वाटलं.
हां, तुम्ही पोहोचू शकला
हां, आम्ही पोचू शकलो नाही ते तेव्हा पण आईला खूप वाईट वाटलं.
हां, खंत नाही राहिली.
हा कसा काय हे झाला वगैरे असं. मग ते त्याला एवढं समजत नाही जरा वयामुळे.
वयामुळे.
हां.
निश्चितच हाच आपल्या गणेशोत्सवाची हीच खासियत आहे की सर्वजण एकत्र येतात, एकत्र येऊन आपण हा गणेशोत्सव साजरा करतो. हा माहेरवाशिणींचा गणपती किंवा गणेशोत्सव या ठिकाणी साजरा करण्यासाठी मोठी साथ त्यांना लाभते ती त्यांच्या सासरच्या माणसांची. आणि आपल्यासोबत आहेत त्यांची जी सगळ्यात छोटी मुलगी आहे, त्यांचे सासू सासरे आपल्यासोबत आहेत. आजोबा नमस्कार. सर्वप्रथम तुमचं घर कुठे आहे आणि तुमचं नाव काय, काय सांगा?
आमचं घर परवाड्यामध्ये. माझं नाव सीताराम धोंडू नाईक. मी परवाड्यात राहतो.
परवाड्यात तुम्ही राहतात. तर आज हा या ठिकाणी गणेशोत्सव तुमची सून येऊन या ठिकाणी साजरा करते आणि एक मोठं पाठबळ तुमचं त्यांनी मगाशी सांगितलं की तुमचं तिला मिळालेलं आहे. तर सुरुवातीलाच बोलतानाच तुमच्या डोळ्यात पाणी आलेलं आहे, पण आमच्या दर्शकांना सांगायला आवडेल की आज ही अशी क्वचितच कुटुंब काही ठिकाणी पाहायला मिळतात, एवढ्या मोठ्या प्रमाणात तुम्ही हे सगळं साजरा करतात. तर कशा प्रकारे तुमचं पाठबळ त्यांना लाभलेलं आहे आणि सुरुवात कशी झाली तुम्हाला हे म्हणजे सुरू करताना तुम्ही त्यांना काय मार्गदर्शन केलं?
त्यांना हे गावडे कुटुंबियांकडे फक्त चार.
बाबांना डोळ्यात पाणी आलेलं आहे. निश्चितच एवढ्या आठवणी आहेत 45 वर्षांच्या किंवा 20 वर्षांच्या, ते लहान मुलगी आहे. तर आई तुम्ही बोला, कसं काय सुरुवात झाली याची आणि काय सांगाल?
नाही, आम्ही कधी सुनांना असं ह्या सुना आहेत वगैरे त्यांना जाच करायचा किंवा काय असं आम्ही कधीच केलेलं नाही. त्या जे त्यांना आपल्या आईवडिलांकडे जायचं असतं, आम्ही कधी विरोध करत नाही. त्यांना आमचा पाठिंबा नेहमी असतो.
आणि तुम्ही इकडेच गावातच राहतात काय?
आम्ही मुंबईला होतो, आता आम्ही 15 वर्षापासून गावाला आलो.
ज्यावेळी तुमच्याकडे तुमच्या सुनेने सांगितलं की मला पण जायचं आहे, तर तुम्हाला हे अगोदर माहिती होतं का लग्नाच्या अगोदर की ह्या सगळ्या मुलीच आहेत आणि हा असा उत्सव होतो?
हो हो, आम्हाला माहिती होतं, कारण ती पण वेंगुर्ल्यातली, आम्ही पण वेंगुर्ला म्हटल्यानंतर ही कुठले गावड्यांची मुलगी वगैरे, तिचे वडील नाहीत वगैरे सगळं माहिती होतं. त्याच्यामुळे आम्ही काय असं हे केलं नाही.
आणि त्यांनी सांगितल्यानंतर तुम्ही लगेच परमिशन वगैरे दिली?
हो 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 हो.
निश्चितच. बाबा, काय तुमच्या काय दोन शब्द तुमचे ऐकायचे आहेत, कारण सुरुवातीलाच तुम्ही एकदम भावूक झालात, कारण समजू शकतो बऱ्याच वर्षाच्या आठवणी आहेत, तर काय दोन शब्द तुम्ही सांगाल?
आम्ही सुनेला कधी सून म्हणत नाही, ती मुलीप्रमाणे असते. आणि तिला भाऊ नसल्यामुळे आज ती चारही भावंडं मिळून गणपतीचा उत्सव साजरा करतात. आम्हाला खूप आनंद वाटतो आणि आम्ही त्यांना कधीच विरोध करत नाही. तुम्ही जा, करा. आणि त्या विशेष म्हणजे कसं, ते सासरवाडीचं सुद्धा सांभाळून माहेरचं सांभाळतात, हे विशेष आहे. नुसतं माहेरच जाते आणि माहेरच करते असं नाही आहे, सासरवाड पण सांभाळतात. आणि हे माझी सुनेच्या बाबतीत म्हणजे कसं, आम्ही तिला सुन मानतच नाही, ती माझी मुलगी आहे असं आम्ही मानतो.
समजा काही चुकलं तर आम्ही बोलतो पण, दम पण देतो.
निश्चितच, म्हणूनच निश्चितच हेच आहे.
नुसतंच मुली म्हणून डोक्यावर चढून ठेवली तर आम्ही <laughs>
आणि दुसरा त्या मुलीवर, त्या माझ्या सुनेवर, त्याच्या आईवडिलांचे संस्कार चांगले आहेत.
बरोबर, निश्चितच बाबा, हे संस्कारामुळेच हे सगळं शक्य झालंय. त्याच्यात माहेरी पण संस्कार मिळालेत आणि सासरीसुद्धा तुमच्यासारखी संस्कारी माणसं मिळालीत म्हणजे
ते तिच्या आईचे चांगले संस्कार मुलींवर आहेत.
निश्चितच मुलींवर चांगल्या संस्काराचं हे फळ आहे.
की हे असं कर तसं कर, तिला सांगावं पण लागत नाही. मला येत नाही ते पण तिला सगळं येतं, सगळं तिला माहिती असतं कसं करायचं काय वगैरे.
निश्चितच अजूनसुद्धा आपल्याकडे जे आपल्या या त्यांच्या दुसऱ्या मुली आहेत त्यांचे मिस्टरसुद्धा या ठिकाणी आहेत, तर एक त्यांचंसुद्धा प्रतिक्रिया या निमित्ताने घेणे एक गरजेचं आहे.
या इकडे नमस्कार.
नमस्कार, काय सांगाल सर्वप्रथम तुमचं घर कुठे आहे आणि तुमचं नाव काय?
आम्ही कोकणातलेच, बेसिकली आरवली आमचं गाव, एक संगमेश्वर तालुक्यातलं डायरेक्टली.
संगमेश्वर.
आमच्या तिथे 11 दिवस गणपती असतो. तर पहिला गणपती आम्ही तिकडे पूजन करून दरवर्षी इकडे येतो डायरेक्टली. तर
तुम्ही सुद्धा तुमच्या मिसेस बरोबर येता.
हा मिसेस बरोबर. मिसेसचा जसा इकडे डायरेक्टली मान सन्मान आहे, तिकडे अजून मोठा आहे मान. तर तिथे सगळ्यांच्या समवेत डायरेक्टली सगळे 10-15 गणपतीचं दर्शन करून मग दुसऱ्या दिवशी आम्ही प्रवास करतो इथे यायला. मग इथे 1.5 दिवसाचा गणपती विसर्जन करून परत नेक्स्ट डे आम्ही दुसऱ्या आमच्या गावी जातो डायरेक्टली, कारण तिथे 11 दिवसाचा गणपती असतो. जो मान सन्मान इथे आईने ज्या ह्या बेबीला दिला तोच मान सन्मान डायरेक्टली तिला सासरला पण ती आनंदाने डायरेक्टली एन्जॉय करते लाईफ, असं आहे ते.
साधारण लग्नाला किती वर्ष झालीत आणि तुम्हाला ज्यावेळी हे कळालं त्यावेळी तुमची रिॲक्शन काय होती किंवा तुमचा त्यावेळेचा अनुभव काय होता, काय सांगाल?
बेसिकली ह्यांची म्हणजे जी बॅकअप डायरेक्टली फॅमिलीची हिस्ट्री होती पहिली आम्हाला माहीत होती डायरेक्टली. तर आम्ही मुलगा म्हणूनच डायरेक्टली इथे डायरेक्टली ह्यांच्याबरोबर ती जॉईनिंग झालेली आहे फॅमिलीमध्ये. त्याच्यामुळे जो आनंद आम्ही ह्यांना आईला जेवढा नसेल झाला तेवढा आम्ही तिला डायरेक्टली दिला ॲक्च्युली जावई म्हणून. तर ते आणि आता माहोल एकदम खूप चांगला क्रिएट झालेला आहे. तर त्याच्याप्रमाणे गणपतीला आम्ही दरवर्षी इथे हजर असतो सगळी मंडळी डायरेक्टली आनंदाने असं.
आणि यंदा तुम्ही 5 दिवसांचा ठेवला आणि तो विसर्जन करून तुम्ही घरी जाल.
येस, यावेळेस 5 दिवसाचा आहे, कारण त्यांची इच्छा खूप दिवसापासूनची होती की बापरे 1.5 दिवसाचा गणपती होण्यापेक्षा 5 दिवसाचा. त्याच्यामुळे त्यांना आता डायरेक्टली त्या इलनेस होता त्यांचा आजारपण, तो ओके झालाय त्याने, त्याच्यामुळे त्यांनी डिसिजनही घेतलेला आहे की ऑलरेडी ही 5 दिवसाचा ठेवायचं म्हणून, असं आहे ते.
निश्चितच, कारण आपल्या एवढा मोठा उत्साह म्हणजे 5 मुली एकत्र येऊन हा साजरा करतात आणि एक विशेष बाब आहे, मग तो 1.5 दिवसापेक्षा 5 दिवस आणखी आनंदीच घालवावा हा त्यांची कदाचित इच्छा असेल आणि तशी तुम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न हा करताय.
बरोबर. बरोबर आहे, कारण त्यांच्या इच्छेप्रमाणे जातात. जिथे आनंद मिळेल, आम्ही आनंद शोधायला कोकणात येत असतो बेसिकली.
100%.
तर त्याच्यामुळे त्या आनंदामध्ये अजून द्विगुणित आनंद करणं हा आमची डायरेक्टली मेन इंटेन्शन आहे.
धन्यवाद. निश्चितच कोकण म्हणजे आपल्याला निसर्ग आणि एक देवाची भूमी समजलं जातं आणि या देवाच्या भूमीमध्ये असे संस्कारी कुटुंबीयसुद्धा कोकणातच आपल्याला बघायला मिळतात की संपूर्ण वर्षभर चाकरमानी म्हणजे आपल्या नोकरीच्या शोधात पोटापाण्यासाठी मुंबईला असतात आणि त्यानंतर या ठिकाणी आपल्या गावी येऊन आपल्या आईवडिलांच्या आनंदासाठी या ठिकाणी गावी येऊन त्यांना त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहण्यासाठी अशी अनेक कुटुंब आहेत जी कोकणात गणेशोत्सवानिमित्त येतात. एकत्रित कुटुंब आहेत, आपला हा गणेश उत्सव आनंदाने साजरा करतात. आणि यात विशेष म्हणजे या पाचही मुली या ठिकाणी येऊन वेंगुर्लामध्ये येऊन आपल्या या आईचा गणेश उत्सव साजरा करतात. आईच्या चेहऱ्यावर आनंद खुलवण्याचा त्या आज गेली 45 वर्षे प्रयत्न करत आहेत. त्यांच्या या कार्याला कोकणसाद लाईव्हचा सलाम. कोकणसाद लाईव्हसाठी दीपेश परब, वेंगुर्ला.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.